नाशिक बीफ मटन असोसिएशनच्या वतीने बीफ मटन विक्रेते व शेतकरी बांधवांचे शिष्टमंडळ आज रोजी काँग्रेस नेते राजेंद्र बागुल यांच्या नेतृत्वाखाली माननीय नामदार श्री छगन भुजबळ यांना भेटले. त्यांनी त्यांच्या व्यवसायाबाबत अनेक अडचणी सांगितल्या व त्यातून मार्ग काढून देण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी अधिकृत परवानाधारक विक्रेत्यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडून दमदाट्या दिल्या जातात, खोट्या तक्रारी दाखल करून खोटे गुन्हे नोंदविले जातात. तसेच काही मुलांकडून जनावरं काढून लुटमार केली जाते. त्यामुळे सर्व व्यापारी दहशतीत आहे. आमचा धंदा करण्यासाठी आम्हाला शासनाकडून संरक्षण मिळावे, तसेच प्रत्येक शहर, प्रत्येक प्रभागांमध्ये मार्केट व्हावी, प्रत्येक मार्केटमध्ये नवीन दुकाने लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये बांधली जावी, अशी मागणी या निमित्ताने करण्यात आली आहे. या प्रसंगी कुरेशी समाजाचे सर्व व्यावसायिक व शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणावर उपस्थित होता. माननीय नामदार भुजबळ साहेब यांनी आश्वासन सूचना करून प्रशासनाला सूचना दिल्या व यापुढे चुकीच्या पद्धतीने कोणालाही त्रास देणाऱ्यांची गय केली जाणार नाही असे सांगितले.
आज कुरेशी समाजाच्या वतीनं जो गेल्या 2 महिन्यापासून बीफ मटन मार्केट बंद आहे, त्या संदर्भात ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सांगण्यासाठी सन्माननीय नामदार भुजबळ साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आमच्या समस्या आणि अडचणी सांगितल्या. त्यांनी ताबडतोबीनं सन्माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांना त्याबद्दलच्या सूचना केल्या आणि त्या पद्धतीने आम्ही कर्णिक साहेबांना भेटलेलो आहे. आणि या समाजाला जी असुरक्षिततेची भावना होती की जे काही त्यांच्या व्यवसायामध्ये ज्या अडचणी येत आहेत, काही गुंड प्रवृत्तीचे लोक कारण नसताना तिथे त्या धंद्यामध्ये अडचणी आणून ते कुठेतरी गाड्या अडवणं, जनावरं अडवणं, कोणत्याही बेकायदेशीर तक्रारी करणं आणि त्या तक्रारीचा जो त्रास आज या समाजाला होतोय, त्यानिमित्तानं त्यांनी तो त्रास सहन करता करता मेहताकुटीला आले आणि त्यांनी 2 महिन्यापासून ही दुकानं बंद ठेवलेली होती. आणि अशा व्यवस्थेत यातला कुठेतरी मार्ग केला पाहिजे, आपल्या अडचणी सरकार दरबारी मांडल्या पाहिजे, या भावनेतून आज भुजबळ साहेबांनी त्यांना आश्वासित केलं आणि कर्णिक साहेबांनी पण आश्वासित केलं की अशा पद्धतीचे खोटे गुन्हे कोणत्याही पद्धतीने होणार नाही आणि असं जर कोणी करत असेल, दादागिरी करत असेल किंवा पैसे मागत असतील तर याबाबत आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करू असं आश्वासन दिल्यामुळे आता कुरेशी समाजामध्ये एक जरा चांगलं प्रसन्नतेचं वातावरण आहे की नाही, आता आमच्या धंद्याला कोणी अडचण निर्माण करू शकत नाही आणि अडचण करणार असेल तर त्याला पोलीस कार्यक्षमपणे त्याला तोंड देतील, त्याच्यावर गुन्हे नोंदवले जातील, अशा पद्धतीचं आश्वासन मिळाल्यामुळे आज कुरेशी समाजामध्ये थोडं आनंदाचं वातावरण आहे. परंतु ह्या जे प्रश्न आहेत हे नुसते याबाबतच नाही, तर महानगरपालिकेकडे सुद्धा आम्ही मागणी केली होती का मला विविध ठिकाणी साई प्रभागामध्ये स्लॅटर हाऊस द्या आणि जास्तीत जास्त दुकानांना परवाने द्या आणि त्या परवान्यातून आम्हाला कुठेतरी अधिकृतपणा द्या, ही भूमिका आम्ही त्याच्यापुढे मांडली. आणि महानगरपालिकेने सुद्धा आणि सरकारनं सुद्धा या व्यावसायिकांना आधार द्यावा, लक्ष द्यावं आणि हा असलेला हा जो रोजगार आहे हा रोजगार नुसता या समाजापुरता मर्यादित नाही, तर शेतकरी बांधव सुद्धा अडचणीत आलेला आहे. कारण बाजारामधनं शेतकऱ्यांच्या ज्या खाटे जनावर आहेत, जे काही जनावर आहे, ते जी निरुपयोगी जनावर आहे त्यांना विकल्याशिवाय त्यांना पैसे मिळू शकत नाही आणि ते सांभाळणं सुद्धा अडचणीचं आहे. ते सांभाळणं म्हणजे महागाचं आहे. एका जनावरापोटी जवळजवळ 300 रुपये खर्च येतो आणि असे जनावर ते सांभाळू शकत नाही. आणि म्हणून या सर्वच अशा या व्यवहारामध्ये या व्यवसायावर इतर अनेक व्यवसाय अवलंबून आहे. म्हणजे या मटणाला तेल, मीठ, मिरची किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्या पण आवश्यक आहे की लहान लहान व्यावसायिक आहे ते सुद्धा अवसानात आलेले आहे. आणि म्हणून या सर्व बाबींचा विचार करून हा धंदा परत पुनर्जीवित व्हावा, चांगल्या अवस्थेत यावा आणि या लोकांना न्याय मिळावा ही भूमिका आज सर्व असोसिएशननी मांडली गेली आणि त्यांना चांगला उत्कृष्ट प्रतिसाद भुजबळ साहेबांनी दिला. त्याबद्दल सर्वच या असोसिएशनतर्फे मी माननीय नामदार भुजबळ साहेब यांचा आभार मानतो आणि माननीय कर्णिक साहेबांनी सुद्धा जे आश्वासित केलेलं आहे त्याबद्दल त्यांचे सुद्धा आभार मानतो आणि हा आम्हाला न्याय मिळावा ही भूमिका सरकारकडे मांडतो.
जसं आमची जे मोहीम चालू आहे ते बद्दल आम्ही जे भुजबळ साहेबांशी भेट घेतली, CP साहेबांशी भेट घेतली, जे आमचं निवेदन आहे आम्ही त्यांना दिलं का बुवा जे आमच्या गाड्या पकडलं जात आहे, जे आमच्यावर अत्याचार होतो, तर आम्हाला तुम्ही जल्द से जल्द याचा निर्णय द्या, आम्हाला तुम्ही एक गोष्टीची मोकळी करा, मोकळा करा तुम्ही. आमचे जे जे मागण्या आहे आम्ही निवेदनमध्ये ते सर्व दिलेलं आहे. तर आमची मागणी हेच आहे, हा लिगल जे आमचे मागणे आहे, तर आमची मागणी हेच आहे की बाबा जे आमच्यावर अत्याचार होते, जे आमच्यावर आमच्या गाड्या पकडल्याच जाते, तर त्याच्याबद्दल आम्ही त्यांच्याशी मारहाण होती आमच्याबरोबर, तर जे आम्ही त्यांचे निवेदन दिलेलं आहे, तर आमची अपेक्षा हे एवढीच आहे का जल्द से जल्द आम्हाला तुम्ही हे निर्णय द्यावा असा.
मेरा नाम अमन कुरैशी, हम नासिक के रहवासी है. ये हमारी बीफ एसोसिएशन है नासिक की. जैसे कि अभी ये जो मुहिम चल रही है 2 महीने से, ये जो पूरे नासिक के या पूरे ऑल महाराष्ट्र के कुरैशी समाज और शेतकरी वर्ग जो हाथ पे हाथ दे के बैठा है, तो उसके लिए हम माजी मंत्री छगन भुजबल अपने नासिक के कमिश्नर ऑफ पुलिस CP साहब को मतलब निवेदन दे चुके हैं. तो इसके लिए हमारे जल्द से जल्द आप निर्णय बताओ, कैसा है, इतने लाखों करोड़ों लोग जो है हाथ पे हाथ दे के बैठे हैं, उसके लिए आप हमें जल्द से जल्द निर्णय दो क्या हमें क्या करना है, कब ये अपना बिजनेस शुरू करना है. और जैसे कि हमारी प्रमुख मांगनी है, जैसे कि समझो अपनी एक गाड़ी पकड़ते हैं ये लोग, जो भी है XYZ, ये गाड़ी पकड़ते हैं तो इस पे आप ओवरलोड गाड़ी है तो इस पे आप फाइन मारो, ना कि इसे जमा करो। लीगली प्रोसेस में आप फाइन मार सकते हो इस पर। आप डायरेक्टली जमा कर देते हो, फिर हम कोर्ट से छुड़ाने जाते हैं तो आप इस पे एक जानवर पे 300 रुपये की खौटी मारते हो। तो ये सब नहीं क्या मतलब जास्ती हो रही है। तो यही हम रिक्वेस्ट करते हैं महाराष्ट्र गवर्नमेंट से भी और माननीय मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस से भी कि इसके लिए हमें आप जल्द से जल्द इंसाफ दिलाइए और हमें ये सब चीज़ से मोकला कीजिए। ठीक।
नाशिक लोकशाही न्यूजसाठी.